करे चालू टाक.
ए टाक रे बॉलिंग. ए बॉलिंग टाक.
ग्राउंडवर पाणी तुंबलं तरीही क्रिकेट चालू आहे. <laughs> बघू शकता गली क्रिकेट, यालाच म्हणतात गली क्रिकेट. हे पाहून घ्या आमची हा. आमची टीम.
हाय, अरे आम्ही दिसून
ए बॉल टाका, बॉल टाका. तू तिथं वय.
हा बॉल टाक.
ए, मी कॅप्टन आहे रे, तू इथं थांब, तू बॉलिंग टाक बरोबर थांब नावड्या.
तिकडे कॅमेरा धरा, कॅमेरा ठेवा.
हा चल टाक. ये लगा सिक्स. अरे किपर आहे का नाही कोणी?
तीन बॉल.
किती बॉल? तीन बॉल. दीड ओव्हर झाली.
हे घ्या रे.
चांगला खेळतो
ए वरून टाक रे, वरून टाक सारे.
इथं पाणी तुंबलं तरीही क्रिकेट चालू आहे. हा चल टाक.
पाय भरायला लागले.
या म्हणलं क्रिकेट खेळायला.
क्रिकेट सोडत नाही आम्ही, क्रिकेट सोडत नाही.
आम्ही मेलो तरी क्रिकेट सोडत नाही.
अरे फास्ट कमी टाकणार रे,
ए फास्ट कमी टाकली जरा. अ, वरून टाका म्हणा.
एवढा फास्ट का?
अ, बाउन्स नका करू म्हणा.
चार बॉल,
अ, वरून टाक बंदे, वरून टाक.
चार बॉल,
अ, बंदे
बाउन्स करू नको ना, बाउन्स करू नको ना.
वरून टाक बंदे, वरून टाक.
चार बॉल, पाच बॉल.
हे आहे आमचं गावठी I P L आणि इथे गेलेला आहे सिक्स. इथं महेंद्रसिंग धोनी इथं फिका पडलेला आहे. हे आमचा महेंद्रसिंग धोनी थाला for a reason.
ओ नाही हो, Rohit Sharma,
<laughs> Rohit Sharma fan, Rohit Sharma
Rohit Sharma fan, Rohit Sharma
नाही नाही, रोहित शर्मा मी आहे. यो
नाही रे, रोहित शर्मा फॅन आहे. Mumbai Indians,
only one Mumbai.
R C B, मुंबईचा
वरून टाक, वरून.
R C B.
Bumrah Bumrah.
चौका चौका.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. ये, ये.
पा, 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 दोन पा, दोन.
ए,
अरे फेक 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 फेक.
ए, ओव्हर, ओव्हर.
हे आलेला आता नाविन्य बॅटिंग वर.
मी रे बॅटिंग वर.
ए, ए, अकरा रन.
आणि
बॉल बॅट भर राहिली.
दुसरी ओव्हर कंप्लीट.
किती बॉल झाले
कव्हर दे रे, कव्हर दे, राबीने कव्हर.
दुसरी ओव्हर कंप्लीट झाली.
तुम्ही पाहू शकता संपूर्ण क्रिकेट. ओ यहाँ पे आउट. <laughs> ए मोहम्मद सिराज, ये
शेरा भी शेरा भी बच्चा है, शेरा भी बाकी है.
कोण है? शेर अभी बाकी है.
दाखव रे.
ए शेर अभी बाकी है.
त्याच्यानंतर डबल एक खेळू. हेलिकॉप्टर शॉट मारतो आम्ही. तू मी धोनी आहे.
अरे पहिले आउट केला, दुसऱ्यांदा बी मॅच करणार.
ये देखो चप्पल कितनी भर गई है.
ये देख सकते हैं आप, ये क्या चप्पल है, क्या कोई क्या है, सैंडल कौन सा है जामा, कौन से देश की सैंडल है ये?
उच्ची सँडल उच्ची.
<laughs> हे आमच्या सँडल सगळ्या आम्ही तर काढून टाकल्या. हा हा टाका.
दुसरी वर एक बॉल, दुसरी वर एक बॉल. आउट आहे, खाली बस. ए वरून बॉल टाक, ए वरून बॉल टाक.
ए, नाविन्य कधी आउट झालता? नाविन्य आत्ता आउट झाला ना. टाक. ह्यो बी आउट झाला. आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे. अरे लाईव्ह टेलिकास्टिंग चालू आहे, कॅमेऱ्यात दिसत. आउट आहे तू. हा कुठं मग
हा
तुम्ही दोनच जिंकले रे.
शेर पण गेला आता.
तिसरी तिसरी होती तुम्ही जिंकायची.
चला आता दुसरी मॅच लावू आपण.
तिसरी जिंकलो.
तिसरी जिंकली.
तीन जिंकले आम्ही, तीन जिंकलो. किती जिंकलो आपण मॅच?
दोनच मॅच झाले.
एक जिंकलो, एक हारलो.
एक दोनच मॅच झाले. एक आम्ही जिंकलो, एक तुम्ही जिंकले.
ही हारलो. हा चला टॉस करायचा का?
तुम्ही दोन जिंकले, आम्ही दोन जिंकलो. चला हा, करा टॉस.
नाही रे मी
पहिलीच किप्पर.
ए, काय करू आला?
चला
पहिले
वर पाणी आला केला झाला.
हा ते ऑटोमॅटिक होता आता. हम्म.
पहिले खेळा पहिले तर.
चला टॉस करून घ्या.
हा घ्या रे मित्रांनो, आम्ही बुमरा बुमरा रोहित
नवीन इकडून
हा
शर्माचा
तुम्ही तिघ,
बुमरा,
फॅन.
तुम्ही तिघ, तुम्ही
विराट कोहली, रोहित शर्मा
विराट कोहली,
रोहित शर्मा ओनली वन पंचेचाळीस,
पंचेचाळीस,
ए विराट कोहली श्लोक एटीन,
ओनली वन पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस.
एम एच पंचेचाळीस,
हा चला खेळा तुम्ही, तुम्ही तिघ.
चला नजर
आर एस पंचेचाळीस.
काका आमच्याकडून आहे आता. होय आता घरी काका आमच्याकडून दोन मॅच.
राव तुमची त्याच्याकडून होता
हा ह्या वेळेस मी याच्याहून. तुमचे कोण कोण आहे?
सोम तुमचा, सोम तुमचा ओके.
सोम आमचा, मग सोम इकडून, सोम इकडून आहे,
नावांनी आमचा, नाविन्य आमचा. नाही रे, नाविन्य आमचा. आपण
पाणी आलं पाऊस.
इकडून इकडून. चला करा टॉस. टॉस इंग्लिश इंग्लिश
इंग्लिश का मराठी? मराठी
हे आहे गावठी टॉस, पाहू शकता.
मराठी
मराठी. बॅटिंग का बॉलिंग?
कोण जिंकलं? मराठी.
हे आम्ही घेणार आहे
हे आहे मराठी आणि हे होतं इंग्रजी.
काय
हा चला Bowling,
bowling first.
bowling
bowling आरसीबीची bowling.
हा बस
तुम्ही कोण एम आहे का?
एम I ची बॅटिंग कुठे?
मग आपण खाली थांबा. तू नावडा मागून लाग.
हे कुठे बॉल?
अ सोम वरून लाग.
मी टाका लागलो. ओय तिकडे कापली आरसीबी.
नावडा इकडे थांब. हा टाका ना, टाका बॉल.
कोण आहे आपण?
बॉल बॉल
को आपण तिघ का?
आरसीबी.
आणि तिघ
हो
अ सोम्या खालता,
तिघ तिघ आहे ना का? एक शिल्लक आहे.
तिघ तिघ.
अ सोम खालता.
बरोबर बरोबर आहे.
अ तुम्ही तिघे तनुन तू श्लोक आणि तुम्ही.
हम्म
हो काका, तुम्ही मोबाईल धरता नाही तर एखादा कॅमेरावर तकडून
युट्यूबवर टाकणार आहे, युट्यूबवर.
ओ गाणं टाका झटके चांगले.
टाका.
नाही नाही असं सेम.
बॅट आहे बॉल.
एकच रन भेटायला आपल्याला.
एकच रन, दोघं दोघं नका. हा, चल टाक.
ए किती किती वर?
विराट कोहली इथं बॉलिंग करत आहे.
तीन ओव्हरची मॅच.
चला, हा तीन ओव्हरची.
विराट कोहली कोई बॉलिंग कर सकता है क्या? एक बॉल.
अरे किपर काय करत होता? बॉल गेला माग.
आ देखो, बॉल नहा के आया है, नहा के.
ना के आने वाला है बॉल.
पाणी साचलं तरी, पाणी साचलं तरी क्रिकेटचा रंग सोडणार नाही, समजलं का? ओनली ऑन पंचेचाळीस.
ओनली
ओनली ऑन पंचेचाळीस प्रेमी.
ओनली वन चड्डी आली. वन बॉल, ओनली वन चड्डी आली. मामा सिराज,
दोन बॉल.
ओनली वन चड्डी आली. तीन बॉल, not run.
स्टम्पच्या मांग आहे. पळ नाविन्य.
तुम्ही सांगितले माग.
नाही ना, तिकडं होतं ते, त्या गंजाच मांग होते ना.
तीन बॉल, तीन बॉल.
फेक माझ्याकडं.
तीन बॉल झिरो.
चलते आगाडी का तारा.
काका असं मी आम्ही मॅच जिंकलो म्हणलं. तीन बॉल झिरो रन.
हा टाक.
चार बॉल.
फेक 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 फेक. Out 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 out. किती बॉल झाले?
हा, चार बॉल. विकेट पाडली एक मामा. एक नाही पाडली, एक तो पाडली.
बॉल हरपल बरं, आता अंधार व्हायला लागला.
हा, चार बॉल.
याच्यानंतर मी टाकणार आहे.
ए, माती काढ रे. चार बॉल झिरो रन. शेवटची मी टाकतो. पाच बॉल.
आउट आउट. हा,
लास्ट बॉल. ए, माती काढ त्याची.
याच्यानंतर मी टाकणार आहे.
बॉल बॉल दिसणार नाही.
हा, दुसरी ओव्हर एक बॉल राहिला, दुसऱ्या ओव्हर जायला.
पाच मी टाकतो.
दुसरी ओव्हर चालू, दुसरी ओव्हर चालू. सोम बराबर एक.
ए श्लोक, ए दोन मिनिटं कॅमेरा धर माझ्याकडे असा. बॅट बॉलिंग बी दिसली तिकडं, बॅटिंग पण. हा, तिकडं कर आता.
हो ना तुम्ही म्हणे.
अरे जाते का बॉल? Dead ball.
Dead ball. ये देखो काका बॉलिंग टाकने वाले. ये अच्छा,
उलटाच टाका लागतो. तिकडं कर, चाल नको. ओ
पळ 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 पळ. दुसरे बस.
ये देखो, ये सोम भैया है. ये बहुत टकले है.
एक
ये टकला चाटी उसका. ये देखो टकला, ये देखो चाटी.
एक बॉल.
बॉल एक रन, दुसऱ्या ओव्हरचा एक बॉल एक रन.
घर के घर म्हणा.
आ, किती ओव्हर आमचे किती रन झाले?
हा,
एकच. दुसऱ्या ओव्हरचा एक बॉल एक रन.
ये देखो काका.
आता आलेला आहे रोहित शर्माचा फॅन. आउट रे, थोडक्यात तरी वाचला.
हे दोन बॉल झालेले आहे. एक और दोन बॉल.
चोराला कॅमेरा थोडा.
हाय हाय हाय. ओके मध्ये अठरा आहे. कोहली बोलते कोहली.
मी काय म्हणतो, इथं खेळता का इथं?
रोहित शर्मा. नाही, बाद झाला. चांगलं इथं.
अरे, बॉल तरी बाउन्स करू राहिला का इथे? मग रे बा.
हा, आवडलं सगळीकडं. अरे, कुणीकडे कुणीकडे जाऊ राहिले?
हो ना, मग बॉल तिथं खेळा ना.
नाही नाही, सगळीकडे सारखंच आहे. उकरलं की असंच होणार ना.
देखो, हमारी टीम एक टकला है और एक मानुस है.
तसं काय तसं काय नको, तसं काय नको. ब्लॉग युट्यूबवर टाकणार मी. आउट, अरे आउट.
आ, गेंद पकड़ो, गेंद पकड़ो, गेंद पकड़ो. आ, ये देखो, हमारा बॉल माटी में भीग गया है.
अरे किती बॉल झाले रे?
तीन बॉल दोन रन.
अरे
चार बॉल, एक और चार बॉल. ये देखो, विराट कोहली नाच रहे हैं.
एकच रन, दोन रन, दोन.
ये देखो, हमारे कैटमैन, कैटमैन नहीं, ये देखो.
बघू शकता बॉल, बॉलची स्थिती. बॉल आहे का मातीचा गोळा आहे? Last ball, out.
आ, आ, काका काका, आ, ये देखो, ये देखो, स्टंप ऐसा. ये बॉल है, ये माटी का बॉल है.
इकडे बा, इकडे इकडे दाखव
Yes
ये
इकडे.
yes.
ये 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 देखो, इधर देखो, ये विराट कोहली वॉश शो कर रहे हैं.
आता
ए, मी टाकतो ते.
बस झालं दहा.